ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असलेला new trans India private limited Khopte येथील सर्वेअर कामगारांच्या पगारवाढीचा करार आज कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांच्या यशस्वी मध्यस्थीने करण्यात आला. या करारनाम्यानुसार कामगारांना आठ हजार शंभर रुपये पगारवाढ, एक ग्रॉस सॅलरी बोनस म्हणून देण्याचे मान्य करण्यात आले. तसेच तीन लाख रुपयांची कामगारांच्या परिवारासाठी मेडिक्लेम पॉलिसी देण्याचे मान्य करण्यात आले आहे. या करारनाम्याप्रसंगी न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्रशेठ घरत, कार्याध्यक्ष पी के रामण, सरचिटणीस वैभव पाटील, उपाध्यक्ष विनोद म्हात्रे, व्यवस्थापनातर्फे डायरेक्टर अजिंक्य हातिसकर, कामगार प्रतिनिधी अलंकार पाटील, मनीष म्हात्रे, राजाराम पाटील, उत्कर्ष ठाकूर, राजेश पाटील, नरेंद्र पाटील, विकास म्हात्रे, सूरज म्हात्रे, मयूर घरत, प्रथमेश म्हात्रे, राकेश पाटील, अक्षय ठाकूर, भूषण पाटील, ज्ञानदेव पाटील, सुजित म्हात्रे, रितेश ठाकूर आदी उपस्थित होते. या पगारवाढीमुळे कामगारांच्यात आनंदाचे वातावरण आहे. कामगारांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.